शिरढोणमध्ये चोर समजून मनोरुग्णाला जमावाकडून चोप, कवठेमंकाळ पोलिसांच्या केले स्वाधीन. शिरढोण तालुका कवठेमंकाळ येथे गावातून फिरून एका ठिकाणी बसलेल्या मनोरुग्णाला चोर समजून ग्रामस्थांनी बेदम मारहाण केली आणि कवठेमंकाळ पोलिसांच्या ताब्यात दिले. एक अनोळखी तरुण गावातून फिरून एका ठिकाणी बसला असल्याचे ग्रामस्थांना दिसून आले. ह्याबाबत गावामध्ये चर्चा सुरू झाली. त्यानंतर काही ग्रामस्थांनी त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काही बोलत नव्हता. त्यामुळे तो चोर असावा असा समज झाला आणि संतप्त ग्रामस्थांनी त्याला पकडून चांगलाच मार दिला. ग्रामस्थांमधून काही प्रमुख मंडळींनी कवठेमंकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी देखील त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्याचे गप्प बसणे आणि त्याचे हावभाव यावरून तो मनोरुग्ण असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी त्याला सांगली येथील मनोरुग्णालयात सोडले आहे.